नमस्कार पशुपालक मित्रांनो, All About Animals YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही छोटे रवंथ करणारे प्राणी म्हणजेच शेळी आणि मेंढी यांचे मांस, दूध आणि लोकर याचा व्यवसाय करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी, होय तुमच्यासाठी केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय पशुधन अभियान दोन हजार एकवीस बावीस पासून पशुपालक, शेतकरी, महिला बचत गट, शेतकरी उत्पादक संघटना, शेतकरी सहकारी संस्था, संयुक्त दायित्व गट, सहकारी डेअरी किंवा खाजगी संस्था, स्टार्टअप उद्योजक तसेच पशुसंवर्धन विषयक व्यवसाय करणारे शेतकरी यांच्यासाठी पन्नास टक्के अनुदानावर विविध योजनांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहेत. हे अभियान तीन महत्त्वपूर्ण उपघटकांवर आधारित आहे. अंतर्गत ग्रामीण शेळी मेंढी पालनातून प्रजाती विकासाद्वारे उद्योजकता विकास या कार्यक्रमासाठी नवीन अद्ययावत अमेंडमेंटप्रमाणे पात्र संस्थांना शेळ्या व मेंढ्यांचे एक युनिट किमान शंभर मादी अधिक पाच नर व त्याच्या पटीत कमाल पाचशे मादी आणि पंचवीस नर यापर्यंत ठेवता येईल व त्या अनुषंगाने पन्नास टक्के अनुदानाची कमाल मर्यादा खालीलप्रमाणे राहील. शंभर मादी व पाच नर यासाठी दहा लाख, दोनशे मादी अधिक दहा नर यासाठी वीस लाख, तीनशे मादी अधिक पंधरा नर यासाठी तीस लाख, चारशे मादी अधिक वीस नर यासाठी चाळीस लाख, पाचशे मादी अधिक पंचवीस नर यासाठी पन्नास लाख असा गट स्थापन करण्यासाठी पन्नास टक्के भांडवली अनुदान पशुपालकांच्या प्रकल्पानुसार पन्नास लाखापर्यंत अनुदानाची रक्कम मिळणार आहे. ज्यामध्ये अनुदानासाठी पात्र असणाऱ्या गोष्टी शेडचे बांधकाम, शेळी किंवा मेंढी अथवा बोकडांची किंवा नर मेंढ्यांची किंमत, transportation, fodder cultivation, chaff cutter, मुरघास यंत्र आणि इतर अनुषंगिक बाबी यांचा समावेश असेल. या प्रकल्पामध्ये सुद्धा प्रकल्पासाठी लागणारी पन्नास टक्के रक्कम ही पशुपालकाने बँकेकडून कर्ज स्वरूपात किंवा स्वतः उभारायची आहे. ग्रामीण शेळी मेंढी पालनातून प्रजाती विकासाद्वारे उद्योजकता विकास करणे हे योजनेचे उद्दिष्ट असून पशुपालक, शेतकरी, महिला बचत गट, शेतकरी उत्पादक संघटना, शेतकरी सहकारी संस्था, संयुक्त दायित्व गट, सहकारी डेअरी किंवा खाजगी संस्था, स्टार्टअप उद्योजक तसेच पशुसंवर्धन विषयक व्यवसाय करणारे शेतकरी यांना प्रोत्साहन देऊन एकात्मिक ग्रामीण विकासासाठी शेळी मेंढी उत्पादन प्रणाली निर्माण करणे. शेळी मेंढी पालन या असंघटित क्षेत्राचे रूपांतर संघटित क्षेत्रात करून याद्वारे उद्योजकता विकास आणि गुंतवणूक करून फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेजची स्थापना करणे. संगोपनाच्या वैज्ञानिक पद्धतींचा म्हणजेच पोषण आहार, रोग प्रतिबंधक इत्यादींबद्दल जागरूकता पसरवणे. मेंढ्या आणि शेळी पालनाच्या स्टॉल फीडिंग या मॉडेलला प्रोत्साहन देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. योजनेचे स्वरूप पन्नास टक्के भांडवली अनुदान दोन हप्त्यांमध्ये रुपये पन्नास लाखांपर्यंत दोन समान हप्त्यांमध्ये दिले जाईल. बँक किंवा वित्तीय संस्था लाभार्थ्याला कर्जाचा पहिला हप्ता वितरित केल्यानंतर आणि राज्य अंमलबजावणी संस्थांद्वारे त्याची पुष्टी केल्यानंतर उद्योजक किंवा पात्र घटकांच्या खात्यात जमा करण्यासाठी सिडबीद्वारे शेड्यूल बँक किंवा एन सी डी सी इत्यादी वित्तीय संस्थांना पहिला हप्ता दिला जाईल.
प्रकल्प पूर्ण झाल्यावर व एजन्सीचे तसे प्रमाणपत्र दिल्यावर राज्य अंमलबजावणी संस्थेद्वारे प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याला दुसरा हप्ता देण्यात येईल. स्वयं वित्त पुरवठा किंवा स्वहिस्सा प्रकल्पाच्या बाबतीत बँकेत उद्योजक किंवा पात्र घटकाचे खाते आहे त्या बँकेद्वारे प्रकल्पाचे मूल्यांकन करणे आवश्यक आहे. पन्नास टक्के अनुदानाचा पहिला हप्ता लाभार्थीचे खाते असलेल्या कर्ज देणाऱ्या बँकेत सिडबीद्वारे प्रदान केला जाईल. लाभार्थ्याच्या प्रकल्पासाठी आवश्यक पायाभूत सुविधांसाठी पंचवीस टक्के खर्च करावायचा आहे आणि राज्य अंमलबजावणी एजन्सीद्वारे त्याची पडताळणी केली जाईल. त्यानंतर पंचवीस टक्के अनुदान वितरित केले जाईल. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर आणि राज्य अंमलबजावणी एजन्सीद्वारे सत्यापित केल्यानंतर सिडबी करून पन्नास टक्के अनुदानाची शिल्लक रक्कम दिली जाईल. स्वयं वित्तपोषण मोडमध्ये लाभ घेण्यास इच्छुक असलेल्या उद्योजक किंवा पात्र घटकांना समर्थनासाठी मागणी केलेल्या अनुदानाच्या किमतीच्या पलीकडे प्रकल्पाच्या उर्वरित खर्चासाठी तीन वर्षासाठी वैध शेड्यूल बँकेकडून बँक गॅरंटी प्रदान करणे आवश्यक आहे. या योजनेमध्ये जमीन खरेदी, भाडे, भाडे तत्वावर जमीन, खेळते भांडवल, वैयक्तिक वाहनाची किंमत यासाठी कोणतेही अनुदान दिले जात नाही. लाभ मिळवण्यासाठी लाभार्थ्यांची आवश्यक पात्रता. यामध्ये पात्र लाभार्थ्यांनी एकतर प्रशिक्षण घेतलेले हवे किंवा प्रकल्पाचे व्यवस्थापन आणि चालवण्यासंबंधित त्यांच्याकडे पुरेसा अनुभव असलेला पाहिजे. पात्र घटकांना वित्तीय संस्था किंवा बँकेकडून कर्ज मंजूर झालेले असावे किंवा ज्या बँकेने खाते धारण केले आहे त्या बँकेद्वारे प्रकल्पाच्या वैधतेसाठी मूल्यांकनासह शेड्यूल बँकेकडून बँकेची हमी ही गरजेची आहे. लाभार्थी किंवा पात्र घटकांकडे स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे किंवा प्रकल्प स्थापन केले जाईल तेथे जमीन भाडे तत्वावर असावी आणि लाभार्थ्याकडे केवायसी साठी लागणारी सर्व आवश्यक वैध कागदपत्र असावी. सदर योजना ही महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. वीस जानेवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता निकषामध्ये पुढील निकषांचा समावेश करण्यात आलाय, ज्यामध्ये राष्ट्रीय पशुधन अभियानाच्या उद्योजकता विकास या अंतर्गत अर्जदारास आता एका वेळेस एकापेक्षा जास्त कार्यक्रमांसाठी अर्ज करता येणार आहे. एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त प्रौढ व्यक्तीस पात्रता निकषांची पूर्तता केल्यास त्यांना अभियानाच्या उद्योजकता विकास या अंतर्गत अर्ज करता येऊ शकेल आणि लाभ देखील घेता येऊ शकेल. लाभार्थीचे बचत खाते कर्ज देणाऱ्या बँकेत असणे आता आवश्यक आहे. सदर बचत खात्यात बँकेमार्फत अनुदान वितरित होणार आहे. अर्जदाराचा स्वहिस्सा प्रकल्प किमतीच्या किमान दहा टक्के आता आवश्यक राहील. योजनेच्या अधिक माहितीसाठी तुम्ही नजीकच्या पशुवैद्यकीय संस्था प्रमुख, पशुधन विकास अधिकारी विस्तार, पंचायत समिती यांच्याशी संपर्क करू शकता. या योजनेसाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावयाचे आहेत, ज्याचे संकेतस्थळ H T T P S colon slash slash N L M dot Udyami Mitra dot in या संकेतस्थळाला जावे. जर तुम्हाला अर्ज भरण्याची प्रक्रिया जाणून घ्यायची असेल तर वरती आय बटनवर क्लिक करा. अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती तुम्हाला आय बटनवर क्लिक केल्यानंतर पुढील व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तरी त्वरा करा, योजनेसाठी लागणाऱ्या सर्व कागदपत्रांसह ऑनलाईन पोर्टलला तर सबस्क्राईब करा all about animal YouTube channel.
भेट द्या.
नियमित व्हिडिओ नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.